म्हणजे जे बोलतात ना की मेरी वाली अलग आहे, मेरी वाली अलग आहे. आता तेरी वाली अलग आहे म्हणजे हा तिला आयफोन देतोय, गिफ्ट देतोय, भरपूर तिचं बर्थडे वगैरे सेलिब्रेशन मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये करतोय. नमस्कार, मी नील, आपल्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सध्या chahhal भावने टी शर्ट घातलेला be your own sugar daddy, be your own sugar daddy. Sugar डॅडीचा अर्थ असा असतो की म्हणजे जो एखादा डॅडी असतो जो खूप पैसेवाला असतो, तो नाही तो तो खूप पैसे खर्च करतो, गिफ्ट देतो, फिरायला घेऊन जातो, पण त्यासाठी पोरींना त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये यावं लागतं. म्हणजे बोलतात ना एखादा पैसेवाला माणूस, मग तो भले म्हातारा पण असेल तरी पोरींना जर त्यांच्या गरजा पूर्ण करायच्या असतील तर ती लोक असं एखादा sugar daddy बघतात. सो chahhal भावासोबत पण असंच झालं. आणि आजकाल तुम्ही बघितलं असेल की भरपूर डिवोर्स होतात. पोरी लोक अगोदर तर पैसेवाला पोरगा बघतात, त्याच्यासोबत लग्न करतात आणि काही महिने झाले की मग नंतर डिवोर्स करतात आणि त्याची अर्धी प्रॉपर्टी घेऊन जातात. chahhal भावासोबत पण झाले, त्याच्यासोबत त्याच्यासोबत तर साठ करोड त्याला काहीतरी द्यावे लागणार होते, पण कोर्टाच्या कोर्टने सांगितलं की अठरा महिनेच झाले, तो एवढे पैसे कसे काय तू म्हणजे मागतेस, फक्त चार साडेचार की पाच करोड फक्त तिला द्यावे लागणार आहेत chahhal भाऊला. सो आणि कोर्टामध्ये chahhal भाऊ गेलेला be your own sugar daddy. Be your own sugar डॅडीचा अर्थ असाच आहे की म्हणजे तुम्ही स्वतः दुसऱ्याच्या दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, स्वतः कमवा, स्वतःच sugar daddy बना तुम्ही, दुसऱ्यावर कशाला अवलंबून राहता. सो भाऊ क्रिकेटच्या मैदानावर chahhal स्पिन टाकतो हे माहित होतं, पण आता तो टी शर्टवरून जबरदस्त स्पिन टाकत आहे. <laughs> Be your own sugar daddy. हे वाचून काही लोक म्हणताय की हा एक फक्त रॅन्डम टी शर्ट आहे, पण मला नाही वाटत की हा फक्त एक रॅन्डम टी शर्ट आहे. पण बाकीचे म्हणतायत, असं पण म्हणतायत की धनश्रीला हा अप्रेक्ष टोमणा मारायला भावाने हा टी शर्ट घातलेला आहे. का नाही टोमणा मारावा, टोमणा मारलाच पाहिजे, पैसे घेऊन चालली आहे ती बोलायची. आणि ती अशी पण बोलायची की मी सेल्फ इंडिपेंडेंट आहे, मग तू कशाला पाच करोडची पाच करोड घेऊन चाललीस. आपण आज ह्याच विषयावर चर्चा करणार आहोत.
ने इश्क किया, बच्चे पैदा किए, लेकिन शादी नहीं की। मोरक्को के फुटबॉलर अशरफ हकीमी ने शादी की, लेकिन सारी संपत्ति मां के नाम पर।
<laughs>
कई बार मन में सवाल आ रहा था क्यों, लेकिन अगर इस सवाल का जवाब चतुर चालाक चंचल chahhal के पास होता तो chahhal को अपने टी शर्ट पर वो sugar daddy वाला कोट नहीं लगाकर घूमना पड़ रहा होता।
राईट.
chahhal को पांच करोड़ रुपया लगभग अपनी एक्स वाइफ को नहीं देना पड़ रहा।
लोकांना तर अगोदरपासून माहित होतं की धनश्री फक्त याच्याकडे पैशासाठी आहे, chahhal भाऊकडे. आणि खरंच क्रिस्टियानो रोनाल्डोला मानलं पाहिजे, आणि लग्न न करता पोरा काढली आणि एन्जॉय करतोय लाईफ, आणि त्याची प्रॉपर्टी पण जाणार नाही, कारण डिवोर्सचा काही संबंधच येत नाही याच्यामध्ये, कारण लग्नच नाही झाले.
लेकिन जब यह घटना हुई तो हिंदुस्तान में कई लोगों के मन में यह सवाल आया कि अगर दहेज लेने को भारत में अपराध माना जाता है तो फिर एलिमनी लेना कम से कम सशक्त, मजबूत, इंडिपेंडेंट और सेल्फ मेड महिलाओं के लिए अपराध क्यों नहीं? क्यों ये नॉर्मल? मतलब लड़के कोई ए टी एम मशीन तो है नहीं कि जो ये ट्रेंड चल पड़ा है कि पहले एक अमीर आदमी पकड़ो, उससे शादी करो, शादी के बाद आ, कुछ महीनों या कुछ सालों में अपने नाम पर करोड़ों का इंसान बनो।
बोललो ना तुम्हाला,
ये सवाल खासतौर पर उन केसेस में ज्यादा मजबूत हो गया है जहां पर बच्चे नहीं हैं और chahhal और धनश्री का जब डिवोर्स होता है तो फिर ये सवाल बहुत बड़ा हो जाता है। ये सवाल इसलिए बड़ा हो जाता है क्योंकि chahhal और धनश्री के रिश्ते को लेकर बहुत सारे सवाल थे। धनश्री पर कई बार एलिगेशन लगते थे, chahhal पर भी लगते थे, लेकिन धनश्री खुद को मजबूती से कहा करती थी कि मैं एक सेल्फ मेड इंडिपेंडेंट वुमेन हूं, मैंने अपने दम पर पहचान बनाई, अपने दम पर मुकाम हासिल किया है, मैं एक डॉक्टर हूं, एक एक्टर हूं, एक इन्फ्लुएंसर हूं, एक डांसर हूं, स्ट्रॉन्ग वुमेन, मैं खुद कमाती हूं, खुद उड़ाती हूं, जहां हूं अपने दम पर पहुंची। chahhal से इश्क किया था, लेकिन फिर ऐसा लगा कि कोर्ट रूम में शायद धनश्री ये बातें भूल गई और पौने पांच करोड़ रुपए लिए। सोशल मीडिया पर सशक्त महिला बनकर अपनी बात रखने वाली धनश्री कोर्ट के सामने बेचारी बन गई।
हिचा पहिल्यापासूनच हा प्लॅन असणार आहे की याला लुटायचं. सेल्फ इंडिपेंडेंट आहे तर तुला काय गरज आहे? तुला डिवोर्सच करायचा आहे ना, तू जा ना असं डिवोर्स घेऊन. पैसे कशाला घेत आहेस तू त्याच्याकडून खर्च करायला? तू सेल्फ इंडिपेंडेंट गर्ल आहे, तू ऍक्टर आहे, तू पैसे चांगले इन्फ्लुएन्सर आहे, तू चांगले पैसे कमवत आहेस, तर तुला ग-, त्याच्या पैशाची गरज काय? माझ्यावरून समजून येते की हिने त्याच्यासोबत लग्न केलं तर फक्त पैशासाठीच केलं. दहेज लेना अगर बुरी बात है, म्हणजे असं पण काहीतरी कानून आलं पाहिजे ना, ज्यात पोरी अर्धी प्रॉपर्टी घेऊन जाते डायरेक्ट पोराकडून. हा, जर तुम्हाला मूलबाल असेल तर वेगळी गोष्ट आहे, त्याला सांभाळण्यासाठी पैसे वगैरे द्यायला लागतात, पण यांना तर मूलबाल पण नाही, तरी पण ही पाच करोड कशाची घेते मग? तुझी परिस्थिती वाईट आहे, काय आहे, ऑलमोस्ट खूप पैसा कमवत आहेस, हम्म? मग तुला कशाला गरज आहे पाच करोडाची?
और जज साहब ने भी chahhal को मानो कहा कि भाई साहब पांच करोड़ दे दीजिए।
एक नंबर
हालांकि chahhal के केस में सात करोड़ का इतना गाना गा दिया गया था कि जब पौने पांच करोड़ की बात आई तो लोगों ने कहा chahhal भैया सस्ते में निपट गए।
साठ करोड.
कुछ ने मीम्स बनाकर मौज काट ली, कहा कि chahhal की I P L salary अठारह करोड़, धोनी की I P L salary चार करोड़, धनश्री ने बैठे बैठे छाप दिए चार पॉइंट सेवन फाइव करोड़।
<laughs>
लेकिन हंसी मजाक के इर्द गिर्द एक सीरियस सवाल जो देश के कई लड़कों के मन में आ रहा था वो ये था कि क्या ये एक नई स्कीम है, अमीर लड़का फंसाओ पैसे बनाओ, हाँ, क्योंकि अमीर लड़कियां गरीब लड़कों से शादी करें ऐसा देश में उदाहरण नजर नहीं आता है,
राईट.
या होगा भी तो मेरे ख्याल से उंगलियों पर होगा, आप गिन के बता देना।
पहिला कसं व्हायचं, पहिला मुली घाबरायच्या मुलांसोबत लग्न करायसाठी, कारण मुलगा कसा असेल. पण आता हे जे कलयुग आहे ना, याच्यामध्ये मुलं घाबरतात त्या मुलीसोबत लग्न करायला, कारण की मुलगी कशी असेल, कशी निघेल, अर्धी प्रॉपर्टी तर नाही ना घेऊन जाणार. मुलं घाबरायला लागले की मुलगी कशी भेटेल. आणि तुम्ही बघितलं असेल की मुली कधी पण पैसेवाला नवरा बघतात. कधी एखाद्या गरीबा पोरासोबत खूप असे खूप असे बोलतात ना, जसं शुभम सरांनी बोललं की उंगलियों पे शंभरमधून तीन चार पोरी असे असतील जे ग गरीब पोरासोबत लग्न करतील, पण बाकीचे सर्व मुली पैसेवाला नवराच बघतात. का? कारण त्यांना अर्धी प्रॉपर्टी नंतर घेऊन जायची असते. मग कसं आहे माझ्या भाऊ, पहिली गोष्ट तर त्या धनेशीचं त्या चहलवर प्रेम आहेच नाही. ही गोष्ट तर मला समजून येते की तिचं त्याच्यावरती प्रेम आहेच नाही. जर तुझं प्रेम आहे आणि ठीक आहे, तुमच्यामध्ये कुठल्याही प्रॉब्लेममुळे जर डिवोर्स होत आहे तर तू पैसे का घेत आहेस त्याच्याकडून? तू सेल्फ इंडिपेंडंट वुमेन आहे, तू चांगला पैसा कमवत आहेस तर तू पैसे का घेत आहेस? हे पहिल्यापासूनच प्री प्लॅन असतो या पोरींचा की पैसेवाल्या पोरासोबत लग्न करायचं आणि नंतर काही दिवस त्याच्यासोबत राहायचं, काही वर्ष राहायचं आणि पोरं होऊन द्यायची नाही आणि नंतर मग त्याला डिवोर्स द्यायचा आणि मग नंतर त्याला सोडून पैसे त्याचे घेऊन जायचं. सो या गोष्टीसाठीच आजकाल मुलं घाबरतात आहे लग्न करायसाठी. अगोदर मुली घाबरायच्या, आता मुलं घाबरतात आहे लग्न करायसाठी. जर तुम्ही पैसेवाले असणार तर सर्व प्रॉपर्टी आपल्या आईच्या नावावर करा. काय माहिती उद्या तुमची बायको पण तुम्हाला बोलेल की मला त्या प्रॉपर्टीमधला अर्धा हिस्सा हवा आहे, चार लाख हवाय, पाच करोड, तुमची जेवढी ऐपत असेल त्या हिशोबाने ती पैसे मागेल तुमच्याकडे डिवोर्स देऊन तुम्हाला. माझं काही असे मी असे पण काही लोक बघितले की ज्यांनी म्हणजे जे बोलतात ना की मेरीवाली अलग आहे, मेरीवाली अलग आहे, आता तेरीवाली अलग आहे म्हणजे हा तिला आयफोन देतोय, गिफ्ट देतोय, भरपूर तिचं बर्थडे वगैरे सेलिब्रेशन मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये करतोय. असे पण काही पोरं असतात. पण मला फक्त त्या गोष्ट त्या पोरांना एकच गोष्ट सांगायची की एक महिना आहे ना फक्त असं त्या पोरीला, तुझ्या गर्लफ्रेंडला, म्हणजे तुमच्या गर्लफ्रेंडला असं रिअलाईज करून द्या की तुमचं डॅडीचा बिझनेस किंवा तू जे पण कमवत आहेस, ठीक आहे, की तू लॉसमध्ये गेलास भरपूर, एक महिना फक्त तू गरिबासारखा राहा, मग तुला समजेल की तुझी गर्लफ्रेंडची जी असलियत आहे ना ते तुला नंतर समजेल.
की नक्की पोरगी आपल्यावर प्रेम करते की आपल्या पैसा बघून ही आपल्यासाठी राही आपल्यासोबत राहिली. तू तिला आयफोन देणार, मोठे मोठे गिफ्ट देणार, शूज देणार, काय काय बाबा तू काय काय नाही दिलं, काय काय नाही देत पोरं. एवढे सर्व गिफ्ट दिलं ती पोरी कशावर तुला सोडून जाईल? पण जर देव ना करो अशी काय एखादी घटना आली तुमच्या फॅमिलीमध्ये आणि तुम्ही गरीब झाले, तर तुला खरंच वाटते की तुझी गर्लफ्रेंड, तू तू लोकांना सांगत बसतो की मेरीवाली अलग आहे, तुला खरंच वाटते ती तुझ्यासोबत लग्न करेल? नसती करत तुझ्यासोबत लग्न भाऊ ती. ती तू गिफ्ट वगैरे जेव्हापर्यंत देतोय, पैसा तिच्यावर खर्च करतोय ना, तेव्हापर्यंत फक्त ती तुझ्यासोबत आहे. तू पण एक sugar daddy आहे, समजलंस? आणि तुमची जी गर्लफ्रेंड तुमच्यासोबत आहे ती फक्त या गोष्टीसाठीच आहे. फक्त एक महिना असं तिला रिअलाइज कर की तू गरीब आहेस, म्हणजे तुमचा जो ठीक आहे, तू जे पण असेल काम धाम बिझनेस असेल, असं दाखव तिला की सगळं लॉसमध्ये चाललंय. बघ ती पोरगी नक्की तुला सोडून जाईल, शंभर टक्के सोडून जाईल. कारण कुठल्याच पोरीला एखाद्या गरीब पोरासोबत रिलेशनशिपमध्ये राहायला आवडत नाही. तू असं नको समजू की माझी वाली वेगळी आहे, मेरी वाली अलग आहे. गरीब हो, तुला पण ती सोडून जाणार आहे. आणि ही गोष्ट खरी आहे. तसंच धनेशी वर्मोन त्याला सोडून चालली, पैसे घेऊन चालली, तिचा प्लॅनच पहिल्यापासून ते होता. आणि इथं पैसेवाली लोक आहेत, यांना तर यांच्या बाबतीत आपण काय बोलू पण नाही शकत. यांचे शौक, मौज मस्ती यांची डिफरंट लेवलला असते. हो, मग आज शेवटी moral of the story, be your own sugar daddy. म्हणजे कोणाच्या भरोशावर तुम्ही राहू नका, स्वतः कमवा, स्वतः पैसे अर्न करा, स्वतः तुमच्या लाईफचे किंग व्हा. कोणाच्या भरोशावर तुम्ही राहिले आणि तो उद्या नसला तर मग तुम्ही काय करणार? मग काय दुसरा sugar daddy बघणार तुम्ही? तर तुम्हाला काय वाटतं, धनेशला टोमणा मारण्यासाठी भाऊने टी शर्ट घातलं be your own sugar daddy? मला नाही माहिती, मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा. आणि असे धमाकेदार रिएक्शन आणि रोस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आपण एका नवीन धमाकेदार व्हिडिओसाठी. तेव्हापर्यंत बाय बाय, टाटा.